रवींद्र जडेजाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये रचला नवीन इतिहास. या दिग्गजाला मागे टाकत केलेली आहे मोठी कामगिरी. तर मित्रांनो, रवींद्र जडेजा हा भारताचा अष्टपैलू खेळाडू आहे. जिथे बॉलिंगची गरज आहे तेथे देखील तो विकेट्स करतो, जिथे बॅटिंगची गरज आहे तेथे देखील तो धावा करतो. तर असा हा रवींद्र जडेजा आहे. तर रवींद्र जडेजाने काल इंग्लंड विरुद्ध एक विकेट घेताच त्याच्या नावावरती नवीन हे कीर्तिमान झालेला आहे. त्याने कसोटी क्रिकेटमध्ये काल इंग्लंड विरुद्ध एक विकेट घेतली आणि त्याच्या नावावरती 611 कसोटी विकेट झालेल्या आहेत. तर त्याने झहीर खानचा विक्रम मोडलेला आहे. भारताकडून सर्वात जास्त विकेट घेण्याच्या बाबतीत त्याने झहीर खानला मागे टाकलेला आहे. झहीर खानच्या नावावरती 610 विकेट आहेत आणि त्याच्या नावावरती आता 611 विकेट झालेले आहेत. तर रवींद्र जडेजाने नवा कीर्तिमान केलेला आहे. तर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जास्त विकेट्स अनिल कुंबळेच्या नावावरती आहेत. त्यानंतर हरभजन यामध्ये बरेचसे खेळाडू आहेत. तर रवींद्र जडेजा हा झहीर खानच्या पुढे गेलेला आहे. तर त्याच्या नावावरती हे नवीन कीर्तिमान झालेलं आहे.